नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वेताळ केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं होतं. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल झाले होते. मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाचा मान पटकावला तो पुण्याचा इंद्रा आणि त्याच्यासोबत तो आपशिंगीचा चित्र्या. टॉपची गाडी पाहिली मित्रांनो, काटाकीर लढत झाली. तसेच मित्रांनो, दोन नंबर पटकावला तो तास क्रमांक पाचवरून पाहिली गाडी वाडगावकरांचा शंकर आणि शाहीर. तसेच तीन नंबर पटकावला तो नाशिकचा जलवा आणि त्याच्यासोबत पाहिला तो लाडक्या. तसेच चार नंबर पटकावला तो मित्रांनो सासवडचा बादल आणि सुंदर बॉस. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्वच अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तसेच मित्रांनो, पाच नंबर पटकावला तो बजरंग आणि सोन्या संभाजीनगर. तसेच सहा नंबर पटकावला तो लक्षा आणि हरण्या. सात नंबर पटकावला तो दहीगावचा राजा आणि कोंडापूरचा रायफल. तर मित्रांनो, चांगल्या अशा नियोजनात हे मैदान पार पडलं. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद मित्रांनो.